झालं बघा बाहेरचं काम आता. आता करायला लागली कालवण. काहीतरी नवऱ्याला घातलं पाहिजे खळबट करून. नवरा देतोय दुसऱ्याला, सगळं घरात हाय नाही तेवढं. आणि इथं बायको पशी भुका लागली रे मला, आणि भुका लागली रे मला, काय वर तोंड भू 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 करून. आ माणूस गप बसतोय, याचा गैरफायदाच घेतील. किती दिवस गप बसायचे असते? द्या सगळं भावाला. इतक्या दिवस बी देत आला, अजून बी द्या. राहिलं उरलेलं सगळं एकाच मशीन बघतोय बी. सगळी खंडवा द्या, जावा रोजगाराला तुम्ही. हा त्याशिवाय बी तुम्हाला बी करणार नाही सगळं दिल्याशिवाय. द्या सगळा खंडवा भावाला, जावा रोजगाराला. दररोज खुरप येळात घेऊन काम केलं का नाही दुसऱ्याच्या बांधाला, त्याशिवाय माणसासनी वटणी येत नाही. काय दररोज आपली जनावरा मागं फिरून फिरून काढायचं, ते पायाच्या मुंग्या जिरत नाही. त्यामुळं भाऊजाईला घे म्हैस, तुला म्हैस घे, न्या ना म्हैस. इथं तिला बी न्याट आलं आणि तिला बी न्याट आलं.
अगं म्हैस आईची आहे ती मस्त.
आईची आहे ती. मग ही जमीन बी आईचीच आहे, सगळी घरदार बी आईचीच आहे.
मग
मग ह्यांना पैसे कुठनं द्यायचे? आ मग मसवाचे बी घ्या पैसे.
एक म्हस मागितली.
हा, एवढे दिवस सांभाळायला पैसे घ्या मग. घ्या चालत असं तुम्हाला.
तसं असतं बे.
हा मग काय असतं, काय घरात पैसे देते का?
त्यांची ती सांभाळते ती, त्यांची ती करते ती.
हा, नाही नाही, तसं नाही चालत. एवढे दिवस सांभाळायचं, हा, एवढे दिवस सांभाळायचं कुठं जायला?
लेकरा बाळांना दूध लागते खायला. मग असं कर, त्यांना 3 लिटर दूध दे दररोज.
हा 3 लिटर दूध काय खाऊन मग किती काय 3 लिटर दूध द्या तुम्ही. तर हे करू नका बरं का.
म्हणजे मी त्यांना न्या म्हणले, आता तू आता खुर्दाच घालते का?
मी नाही द्या. तुम्ही न्या म्हणलं तर मी काय देत नाही. तुम्ही कुणाला विचारून म्हणला? मला विचारलं का? आ
तू मनाचा कारभार लय करत जाऊ नको.
मनातच कारभार करणार. सगळं तुमच्या हातात दिल्यावर आज देऊन बसला बसला भावाला अजून सगळं द्यायचं काय? हा तुम्हालाच कळलं पाहिजे. लेकरं बाळा माहिती का नाही तुम्हाला?
मग त्यांना नाही ती का?
हा त्यांना नाही का? आज किती दिली का? खाऊ द्या अजून. इतके दिवस आणते तिला, आता काय होतंय?
त्यांना नेहमी द्यावं लागते, नेहमी नियमानं.
होय, निमी द्यावं लागते ती. द्या ना सगळे, निमी राहू द्या, सगळेच द्या. बसा तुम्ही रोजगाराला जा दररोज.
तुझं जरा विचार वेगळा जायचं बघ.
तुमचं काय विचारायचं? चांगलं आहे का नाही बा?
मग हक्काचे मस्त्र असून आपण द्यायचे नाही म्हणल्यावर आपले लोक शान घालते.
शान घालते. कोण आपल्याला नटतंय ती नटणार आहे तुम्हाला? द्या द्यायचे तुम्हाला तर, पण माझ्यापाशी काय जेवाय तुम्ही येऊ नका. करून खावा तुम्ही.
तुम्हाला ऐकतं मिळतंय का नाही ते भारी वाटतंय. भाऊजाई घालते आता मसर दिल्यावर सगळं जावा.
आहे तर म्हणजे.
ऐकतं म्हणजे ऐकतच आहे की आता काय करून खाताय?
तू माझ्या डोक्याला उगाच टेन्शन देऊ नको. मी त्यांना म्हणलंय मस्त तुम्ही एक घेऊन जावा म्हणलंय. आता ती येलेली आहे ती मस्त त्यांना घेऊ दे आणि त्यांची ती सांभाळते ती व्यवस्थित गुटगुटीत आणि त्यांना दूध बनवत आहे. आपल्याला मस्त बाकीचे भरपूर राहते एवढं ज्यादा मस्त गावची ती पूजा तशी नियमान नेहमी द्यावं लागते ती. तुझ्या डोक्यात अजून शिरणार.
एक घेणार, परत अजून एक घेणार, परत एक घेणार. आता निम होतंय का बघा, नाही तर अजून एखादं द्या म्हणणार. असे आहे माणसं खेळी काढते ना मला. तुम्हाला काय वाटतं तुम्ही शान आहे, तुमचा भाऊ शान आहे? मी बी लय शान आहे.
अगं दूध उतू गेलं तुझ्या बोलण्याच्या नादात. भास्कर बटाटा बटाटा काय बघून आणली तू? नेहमी नासकीच आणली ती. मग कसं करायचं आहे?
काय?
आज मस्त नाही येणार आहे ती.
मग नेऊ द्या. तर दिली तुम्ही, मी नको म्हणते तरी बी देताय. तुम्ही द्या, मला काय घेऊन देणे.
एक तरी मागितली आहे दुधासाठी, मग आपण जर नाही देणार म्हटलं तर मग कसं म्हणणार?
नाही तर त्यांच्या त्यांना कशाला मागू? काय जास्त तरी पुढे का तुम्हाला घेऊन देणे?
अगं इकायला मग नाही दिली, दूध खाय दिली.
नाही होईना तरी विकून टाकते मी.
इकायला यायला आपण घ्यायची मग.
होय तुम्ही घेताय. अहो काय तुमचं मी हो खिशात नाही डबडी आणि मी घेतो जणू.
काय करायचं?
द्या ना मग, मी नाही बोलत आता. देतोय ना, द्या तुम्ही, मला काय घेऊन नाही. द्या आता, एक शब्द बोलत आहे तुम्हाला म्हशीबद्दल. माझं कष्ट केलेले जाऊ द्या वाया.
हा कष्ट केलं तर आपल्याला शांत पडलंय.
होय, शेणच काय करायचं?
शेती.
शेतीला बरं शेती तुम्ही पिकवायला लागला.
अगं आता हिर पडली, आता पिकवणार आहे 100 पोती माल काढणार आहे.
होय होय, 100 फुटी निघते रे का तिथं गावात उगवतंय आता काय माहिती धनुर.
दूध उतू जाईल बा, पुन्हा मिळायचं नाही मला खायला.
बारीक गॅस केला.
बास झालं, बास झालं.
काय बस? काय बस?
बास झालं, दूध तापले का आता?
होय, असं दूध तापतं. तुम्ही आम्हाला स्वयंपाक करून तर माणसात ती घातलं तर कसं घालचाल? नुसतं एकदा उकाळलं का नाही लगेच घालचाल. सगळं घालताय का नाही तुम्ही? आ? सगळं कच्चं तुम्ही खायला घालणार आम्हाला. तुम्ही स्वयंपाक करू. पाटी कुठे गेली? पाटी कुठे गेली बाहेर? आता चपात्या काय करत नाही मी. कळलं का?
आ?
चपात्या करत नाही मी. भाकरी करते या.
हम्म, हम्म.
खाचाल ना?
खायला काय झालं? चपाती नाही द्या का?
चपाती नाही करत.
का?
सारखे चपात्या खाऊ वाटा नाही त्या. चपात्या चपात्या करताय, ऊन पडलंय कसलं, पाणी पिताय. दूध ही भाकर खावा जरा. कालवण बटाट्याचं करते. काय दररोज कालवण करायचं आहे? बाजाराला म्हणलं जाय ना हो. बसताय नुसतं 10-11 वाजता घरी आणि परत जाताय मसरं सोडून. कशात तुम्ही काम करताय आणि का करताय?
हाय दूध. मला पितळीभर दूध दे.
प्यायला?
हा. आज एकटा दूध पितळीभर पिणार आहे.
का? म्हैस चालली म्हणून व्हय?
मग?
हा.
पहिलवान व्हायचं.
होय, आधीच काय हाडकुड आहे का? हा? पहिलवानच आहे असतानाच तुम्ही.
झालं, कर घ्यायचं दूध.
काय करायचं? करते का? तापू दे बायचं दूध. शेंगदाणा भाजायचं होय मग. तापू दे जरा त्या.
आता कालवण का व्हायचं मग?
आता म्हणलं दूध दे मला. दूध पेतावर भाकरी करा, दुधात भाकर थापते लगेच आणि का खावा. देऊ भाकर थापून लगेच. आ? दुधात भाकर थापा. औ. काय दूध बी ऐकलं. चांगलं दूध तापलं म्हणजे जरा खमंग लागतं. नाही दूध तापना तर चांगलं लागत नाही. खाऊ वाटत नाही. काय करायचं? अवघड गाणं झालं यार. तुम्ही आणताय का नाही बाजार काय घराला? हा?
हम्म?
बाजार आणताय का बाहेर जायचं बसलाय?
आणायचं एक बाजार.
कवा?
तू कारभारी केली तर बाजार.
कशीच कारभारी नाही, कशीच कारभारी नाही.
जायचं पिशवी घेऊन बाजार आणायला.
हा, पिशवी घेऊन बाजाराला झाला की बुधवार.
मग कळतंय बाजार कसा आणायला असतो, पैसे कसं खर्च करायचं.
होय.
उचलली जीभ अन लावली टाळ्याला, असं करून चालणार नाही.
हा, नाही, नाही.